व्ह्यूज मिळत नाहीत, काही चॅनेलमध्ये होत नाही आहे, चॅनेलमध्ये ग्रोथच दिसत नाही आहे, आता मी काय करू, काय करू, आता चॅनेल बंद करू का? अरे चॅनेल बंद करू का, असे तुम्हाला प्रश्न पडतात तरी कसे? चॅनेल बंद करू का इथपर्यंत तुम्ही पोहोचलात एवढ्या लवकर, आणि एवढ्या लवकर तुम्ही हार मानली, हे चांगलं आहे का? एवढ्या लवकर हार मानणं एवढं चांगलं आहे का? तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही आतापर्यंत जेवढं ट्राय केलं हे याच्यासाठीच केलं का की तुम्हाला आता बंद करायचे, थोड्या दिवसांना जर तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही डायरेक्ट बंद करून टाकणार आहे चॅनेल, यासाठी तुम्ही चॅनेल चालू केला का? अरे आपल्याला काय केलं पाहिजे व्ह्यूज मिळवण्यासाठी, आपण काय केलं पाहिजे? ओके, मी या विषयावर थोडं बोलणारच आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला पहिलं सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडत असतील तर त्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला आपण आता पुढे बोलायला सुरुवात करू. तर असे अनेक जणांना प्रश्न पडतात की आता व्ह्यूज मिळत नाहीत, मी चॅनेल बंद करणार आहे, इथपर्यंत ते पोहोचतात. तर याला कारण काय असतं की आपण व्हिडिओ अपलोड करतो आणि आपण काय करतो, दररोज आपण चेक करतो, पाच पाच मिनिटाला चेक करतो. नवीन आपण असताना पाच पाच मिनिटाला आपण चेक करतो. आत्ता टाकला, मी दोन वाजता टाकला ना, दोन पॉईंट दोन वाजून पाच मिनिटांनी मी बघणार व्ह्यूज आले का नाही, दोन पॉईंट दहा दोन वाजून दहा मिनिटांना बघणार व्ह्यूज आले का नाही, तीन वाजता बघणार व्ह्यूज आले का नाही. झोपच तोपर्यंत तुम्ही त्या दिवशी व्ह्यूज बघत बसता, वाढले का नाही, वाढले का नाही, वाढले का नाही. अरे आपला जेव्हा नवीन चॅनल असतो, आपण जेव्हा ग्रोईंग फेजमध्ये असतो तेव्हा व्ह्यूज लगेच मिळत नाहीत, व्ह्यूज मिळायला टाईम लागतो. आणि जर तुमच्याकडे पेशन्स लेवल असेल ना तरच तुम्हाला व्ह्यूज मिळू शकतात. जर तुमच्याकडे पेशन्स नाही तर तुम्ही काय करणार, डायरेक्टली बंद करून टाकणार, व्हिडिओ परत अपलोड करायचं डा बंदच करणार, अपलोडच करणार नाही व्हिडिओ. तर असं करून चालणार नाही आहे आपल्याला. आपल्याकडे पेशन्स पाहिजे आणि कन्सिस्टंटली आपण व्हिडिओ टाकत राहिलं पाहिजे. कन्सिस्टंटली तुम्ही व्हिडिओ टाकत राहिला ना, जसं की तुम्ही आज व्हिडिओ टाकला, व्ह्यूज बघायचेच नाहीत किती आलेत ते, किती व्ह्यूज आलेत ते बघायचंच नाही. तर जर तुम्ही बघितलं ना की तुम्हाला तुमच्या व्हिडिओवर व्ह्यूज किती आलेत, कमी जर कमी आलं ना तर तुम्ही डिप्रेस होणार, तुम्हाला पुढे व्हिडिओ टाकू वाटणार नाही. आणि जर जास्तच यायला लागले ना तर तुम्ही मोटिवेट होणार. तर तसं मोटिवेट होण्यापेक्षा तसं तुम्ही मोटिवेट होणारच हे मला पण माहिती आहे, मी पण मोटिवेट होतो तशा प्रकारे. जर चांगले व्हिडिओला व्ह्यूज यायला लागले तर, एखाद्या व्हिडिओला चांगले व्ह्यूज यायला लागले तर मी पण मोटिवेट होतो होतो. पण एखाद्या व्हिड जर तुम्ही व्हिडिओ अपलोड केला आणि त्याला व्ह्यूजच मिळाले नाहीत तर, आणि व्ह्यूजच मिळत नसतील तर जास्त, तर तुम्ही काय बंद करून टाकणार चॅनेल? अरे नाही, उलट त्या सिच्युएशनमध्येच तुम्हाला पेशन्सने काम ठेवून पेशन्सने काम करायला लागते. हळूहळू हळू व्ह्यूज वाढतात, टाईम लागतो त्याला. तुम्ही त्यासाठी एक कीवर्ड रिसर्च करा, जे टॅग वगैरे असतात ना ते चांगले वापरा. टॅग वगैरे चांगले असतील, जे जास्त सर्च होतात ना जे माणसं ज्या जे लोक जास्त सर्च करतायत ना, तुम्ही जो टॉपिकवर व्हिडिओ तयार केला आहे त्या व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओसारखे एखादे दुसरे जर व्हिडिओ असले किंवा तुम्ही यूट्यूब सर्चमध्ये डायरेक्टली जाऊ शकता आणि यूट्यूब सर्चमध्ये तुम्ही टाका, तुमच्या रिलेटेड तुम्ही थिंक तुम्ही जे व्हिडिओ केला आहे तयार ते टाकावर, तर तुम्हाला काही सजेशन येतील त्या त्याच्या खाली. तर त्यामधले तुम्ही कीवर्ड वापरा, त्या त्या खालील तुम्ही टॅग वापरा, कीवर्ड वापरा, टॅग वापरा, चांगले वापरा, जे लोक जास्त सर्च करतात अशा प्रकारचे टॅग वापरा. तुम्हाला खूप मदत होईल आणि तुमचे व्हिडिओ पण सर्चमध्ये पण येतील आणि लोक व्हिडिओ तुमचे बघतील पण आणि व्ह्यूज पण तुमचे हळूहळू हळू वाढतील. तर अशी तुम्हाला चांगल्या प्रकारे मदत होईल, तुम्ही चांगल्या प्रकारे ग्रो व्हाल आणि तुम्हा तुम्हाला तुमची तुम्ही तुमची पेशन्स लेवल पण टेस्ट झालेलीच असेल. त्यामुळे तुम्हाला त्या जर तुम्ही एखाद एकदा टॅग वापरायला सुरुवात केली ना आणि तुम्हाला टॅग टॅग थ्रू किंवा कीवर्ड थ्रू तुम्हाला जेव्हा व्ह्यूजमध्ये तुम्हाला रिझल्ट दिसायला लागेल ना, तेव्हा तुमचा आपोआप आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही चांगलं व्हिडिओ अजून टाकायला सुरुवात कराल आणि तुम्हाला पण कळेल की माहिती आपल्याला आत्ता व्ह्यूज मिळणार नाहीत, पण हळू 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 आपल्याला व्ह्यूज मिळणार आहेत. तर चला आपण आज इथेच थांबू, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत bye bye and take care.